नमस्कार, मराठी माऊली यूट्यूब चॅनल आपल्या सगळ्या मैत्रिणींचे स्वागत आहे. तर बघा, आमची देवपूजा झालेली आहे, खणाची पूजा पण झालेली आहे, पूर्णाचा नैवेद्य पण दाखवून झालेला आहे. तर मी आता येत खण घेणार आहे. तर मी यातलं एक खण उचलून आता घेणार आहे. नंतर आम्ही तुळशीचा तुळशीचा पण एक खण आहे, तुळशीचा खण आहे. तुळशीचा खण घेतलेला आहे मी. आता हे मोठा एक खण घेणार आहे. घेतलेला आहे. तर मी घरच्या विठ्ठल रुक्मिणीला ओशिणार आहे. विठ्ठल रुक्मिणीला ओसून झालेला आहे. तर आता मी जाणार आहे तुळशीला ओसायला. चला, मी आता तुळशीची पूजा करून घेणार आहे. वही तुळशीचं बांध द्यायचं. मकर संक्रांतीच्या दिवशी केला मी साज, मकर संक्रांतीच्या दिवशी केला मी साज, तुकारामरावांचं नाव घेऊन तुळशीला देते मी आज वाण. हां, विठ्ठल रुक्मिणीला बसून कुंकू हळद लावून घे. तिथले खण उचलून घे नंतर मोठा. झाकणीचा. तुळशीचा पण घे. तुळशीचा पण त्यातलं तीळ तांदूळ आता विठ्ठल रुक्मिणीला ओसून घे. हां.
सकाळीच पूजा करताना आम्ही चुळेचा जोड, तिळगुळ हे सगळं ठेवून दिलेलं आहे. त्याच्यामुळे आता थोडंसं वाण टाकून पूजा करत आहोत. तुळशीला ओसून घ्यायचं आहे आपल्याला आता. बघा मस्त गार्डन हिरवगार छान दिसत आहे. त्याच्यामध्ये आमचं तुळशीचं वृंदावन आहे. तर मी आता आमची सुनबाई घेणार आहे तुळशीची पूजा करून. तुळशीच्या तुळशीची पूजा करून घेत आहे. तुळशीचा खण आहे.
शुभकामाच्या पूजेला वाहतात नागवेलीचं पान, शुभकामाच्या पूजेला वाहतात नागवेलीचं पान, अमोलरावांचं नाव घेऊन दिलं तुळशी मातेला वाण.
चला आम्ही निघालेलो आहेत मंदिरामध्ये ओसायला. चला आता आम्ही निघालेलो आहेत मंदिरामध्ये विठ्ठल रुक्मिणीच्या ओसायला. मस्त बघा आमच्या सुनबाई मस्त गजरे बिजरे लावून नटून खूप छान तयार झालेले आहेत.
गजरा आम्हीच बनवलाय.
हां
हो, छान आहे.
बस.
चला पटपट, उशीर झाला आपल्याला. हो, झालं झालं.
ये
समोर तर घेतला असता की मग रस्ता पण.
फास्ट या. चला आम्ही आलेलो आहेत मंदिरामध्ये बघा. हो छान. चला मंदिरामध्ये.
रामाचं पाठव सीताबाईला नेसवा, जन्मजन्मी खिळा तांदळाने ओसा. रामाचं पाठव.
रामाचं पाटव सीताबाईला नेसवा, या तांदळाला जन्मजन्मी ओसा.
रामाचा पाटोळ सीताबाईला नेसवा तीळ तांदळाने जन्मोजन्मी ओवसा. सीताबाईला नेसवा तीळ तांदळाने जन्मोजन्मी ओवसा.
रामाचं पाटोळ सीताबाई नेसाव, तीळ तांदूळ द्या म्हणतो. रामाचं पाटोळ सीताबाई नेसाव, तीळ तांदूळ द्या म्हणतो.
बघा.
हा, चला.
हा, चला.
चला.
हा.
लय काम
रामाचा पाटोळ सीताबाई नेसवा तीळ तांदूळ जन्मजन्मी ओवसा.
तिथं मध्ये घुसायचं नाही, ते दोघं तिथे उभी राहील, मग दार बंद करीन मी. एका लाईनीला आता बाहेर व्हा, उमऱ्याच्या बाहेर व्हायचं, उमऱ्याच्या बाहेर व्हायचं.